मलाच म्हणून नाही, असं माझ्यासारखे 700 लोकांवर या 700 500-600 लोक
कसं काय सिनियर आहे?
यातच शिक्षकांनी जे प्रोफाईल भरलं ते चुकीचं झालं.
शिक्षकांनी आपापली
शिक्षकांनी जे भरलं तेच तुम्ही ग्राह्य धरलं.
ते बीओनी त्याची चौकशी करायला पाहिजे.
तुम्ही ते म्हणजे यांनी भरलेलं योग्य आहे नाही आहे, खरं भरलं खोटं भरलं काय?
घ्या ना, घ्या वाज. तुमच्या समोर होता यांनी लेखी आता पुन्हा मी 15 दिवसांनी तुमच्याकडे येणार, पुन्हा यांनी लेखी दिलं होतं.
ज्याच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय पाहिजे.
बाई, आज शिक्षक समिती इथे आमरण उपोषण झालेलं आहे विभागीय आयुक्तासमोर. आज आपण उपोषण सोडलेलं काय आहे? म्हणजे मदत केलेली आहे त्यांना उपोषण सोडायला, काय बोला?
आपल्या मंत्री महोदयांच्या, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांनी अतिशय पारदर्शक पद्धती या शिक्षक बदल्यांच्या मध्ये आणलेली आहे आणि तसे आदेश आणि तशा प्रकारचं पत्र सुद्धा खाली प्रत्येक जिल्हा परिषदेला दिलेलं आहे. पण हे केलेलं असताना सुद्धा आपल्या या जिल्हा परिषदेमध्ये ज्या शिक्षकांनी चुकीची माहिती भरली, तर त्या चुकीच्या माहिती भरल्यामुळे आपल्याकडे काही शिक्षकांवर अन्याय झालेला आहे. आणि आज आपल्या जिल्हा परिषदेने इथे लेखी पत्र त्यांना दिलं की ज्या शिक्षकांनी चुकीची माहिती भरली, त्यामुळे बदल्यांमध्ये जी अनियमितता झाली चुकीची माहिती भरण्यामुळे, तर त्या शिक्षकांवर कारवाई करून ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे अशा शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी इथे त्या शिक्षकांची चौकशी करून या शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं लेखी पत्र आपल्या जिल्हा परिषदेने दिलेलं आहे. आणि त्यामुळे आज आपले जे उपोषणाला बसलेले शिक्षक आहेत राठोड, त्यांनी आज या उपोषण त्यांचं मागे घेतलेलं आहे. निश्चितचपणाने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
हो, चांगलं.
जिल्हाध्यक्ष.
अहवाल आल्यानंतर या.
परंतु आपल्याला तोपर्यंत शिफारस पत्र जोडलं ना तर. 2025च्या बदल्यामध्ये सार्वत्रिक बदल्या शिक्षकांच्या जिल्हा परिषदेच्या यामध्ये अनियमितता झाली होती आणि गेल्या 6 महिन्यापासून आम्ही या झालेल्या अनियमिततेचा पाठपुरावा करत होतो. अनेक वेळेस पत्र दिली, धरणे आंदोलनं केली, प्रत्यक्ष अधिकाऱ्यांना भेटलो, तरी सुद्धा न्याय मिळत नव्हता.
जर ही एक वेळेस असं वाटलं होतं की सोडून द्यावं, पण एक क्षण असा आला, जर आपण यांना सोडलं तर 2018ला 150 लोकांनी अनियमितता केली होती. आज 2025च्या बदल्यामध्ये 1300 लोकांनी अनियमितता केली. आणि निश्चित जर या अनियमितता करणाऱ्या लोकांमध्ये दहशत निर्माण झाली नाही तर पुढं सर्वच लोक ही अनियमितता करतील, बोगस करतील आणि त्या बदल्या करून घेतील. या कुठंतरी थांबल्या पाहिजे. म्हणून शिक्षक समिती जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड यांनी गेल्या 3 दिवसापासून अमर उपोषण
किती दिवस होता?
तिसरा दिवस होता आजचा. अगदी कोणत्याही प्रकारचा न विचार करता अन्यायग्रस्त शिक्षकांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं. अनेक वेळेस अधिकारी आले सोडा, पण त्याच्यावर आम्हाला थांबायचं नव्हतं. आमचं म्हणणं होतं आम्हाला रायटिंगमध्ये पाहिजे आणि तेही जबाबदार व्यक्तीच्या हाताने घ्यायचं होते, कारण उद्या जबाबदार व्यक्ती त्यांना विचारणार आहे. आणि ताई या भावी मंत्री या जिल्ह्याच्या, तर त्यांच्याकडं त्यांना मुद्दा म्हणून आम्ही आग्रह केला होता की ताई तुमच्याकडून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तुम्ही त्यांच्याशी बोला. आणि त्यांनी वेळोवेळी त्यांच्याशी संपर्क करून त्या सांगितलं की त्यांना न्याय द्या, न्याय दिला पाहिजे. आणि आज त्यांनी जिल्हा परिषदेच्या उपशिक्षण अधिकाऱ्यांनी आज पत्र दिलं आणि ताईंना या ठिकाणी येऊन हे उपोषण या ठिकाणी सोडलं.
जे पत्र दिलं त्या पत्राचं तुम्ही समाधान काय होता?
त्यांनी आज जे पत्र दिलं या पत्रावर आम्ही आज समाधानी. हे पत्र आता आता कोणती कारवाई व्हायला वेळ लागणार आहे, याला चौकशी करणं, चौकशी समिती बसवणं वेळ लागेल, पण निश्चित न्याय मिळेल.
आपलं नाव सांगा.
विजय साळकर, जिल्हाध्यक्ष शिक्षक समिती छत्रपती संभाजीनगर. रणजित राठोड.
काय तुम्ही जे 3 दिवसाचा उपोषण सुरू केलं, बोला.
उपोषण
या 3 दिवसामध्ये आपण एकंदर म्हणजे मार्च महिन्यापासून ही लढाई चालू आहे आपली. की जे संवर्ग 1 असतील, 2 असतील, 3 असतील, त्यातील बोगसवर कारवाई झाली पाहिजे. विशेषतः शासनाचा GR खूप चांगला आहे, शिक्षकांच्या फायद्याचा आहे, पण शासन निर्णयाला कुठेतरी शिक्षकांनीच गालबोट लावलेला असावं किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी लावलेला असावं, त्याची चौकशीची मागणी आम्ही करत होतो. मागील 2-3 दिवसापासून अनुराधाताई चव्हाण ज्या भावी मी तर म्हणेल की पालकमंत्रीच आहेत आपल्या जिल्ह्याचे, असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यांनी पण या संदर्भात राज्य शासनाशी चर्चा केलेली होती बाबा यांचं जे म्हणणं आहे की ते खरंच रास्त आहे का. झेडपी प्रशासनाला सांगून त्यांना म्हटलं होतं की त्यांची तुम्हाला चौकशी करावीच लागणार आहे. आणि आज कारण ते रात्रीच त्यांचा आग्रह होता की मी रात्री तिथे आपण रात्रीच उपोषण सोडू, पण म्हटलं काही जोपर्यंत ते पत्र देणार नाहीत तोपर्यंत उपोषण सोडवता नाही येणार, कारण पत्र जर दिलं नाही ते शब्दावर ठाम राहणार नाही. आणि पत्र देताना जर तुम्ही नसाल तर यदा कदाचित आम्हाला पत्र देतील आणि पुन्हा काहीतरी पत्र काढलं आणि त्याची कारवाईच होणार नाही. म्हणून प्रत्यक्षात ताई साहेब आल्या, तसं आम्हाला पत्र दिलं. त्या पत्रासंदर्भात नक्कीच आम्ही समाधानी आहोत. ताई साहेबाचे पण खूप खूप धन्यवाद मानतो, कारण त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला याच्यामध्ये.
धन्यवाद.
आज संभाजीनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे सरचिटणीस आणि आमचे चळवळीतील एक ज्येष्ठ सहकारी सन्माननीय रणजितजी राठोड सरांनी गेले 3 दिवस या ठिकाणी उपोषण करतायत आणि उपोषण करण्यापाठीमागचा मुख्य विषय जो आहे तो शासनानं 2025 मध्ये प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांचं जे धोरण जाहीर केलं आणि त्या धोरणाला अनुसरून या जिल्ह्यामध्ये नेमक्या बदल्या झाल्या का, तर त्या बदल्या झाल्या नाहीत आणि त्या बदल्यांमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आढळून आली. किंबहुना या धोरणामुळे किंवा या प्रशासकीय राबवणुकीमुळे अनेक लोकांच्यावर अन्याय निश्चितपणाने त्या ठिकाणी होतोय असं दिसून आलं आणि त्यामध्ये दुरुस्ती व्हावी, जे अन्यायग्रस्त शिक्षक आहेत त्यांना न्याय मिळावा आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं बदल्यांमध्ये लाभ करून घेतलेला आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी, या गोष्टीसाठीच आज रणजित राठोड यांनी गेले 2-3 दिवस या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाचा मार्ग अवलंबला. खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे की शिक्षकांच्या किंवा या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शिक्षकांना विविध प्रश्नाच्या अनुषंगाने न्याय मिळवण्यासाठी उपोषण करावं लागतं, ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. पण त्यांनी ते धाडस केलंय. मी महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षक परिवाराच्या वतीनं आणि विशेषतः शिक्षक समितीच्या वतीनं रणजित राठोड यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, कारण ही जी अनियमितता आहे ही केवळ संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झालेली नाही, तर महाराष्ट्राच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी तशा पद्धतीचं काम प्रशासनाच्या माध्यमातून झालेलं आम्हाला बघायला मिळते. पण रणजितनी या ठिकाणी जे आज धाडस केलंय ते निश्चितपणाने प्रशासनाच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखं धाडस केलेलं आहे आणि आम्हा महाराष्ट्रातील शिक्षकांच्या पुढे एक वेगळा आदर्श घालून दिला आहे की जर आम्हाला आमच्यावर अन्याय होत असेल, आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर तो न्याय मागण्यासाठी आपल्याला वाटेल ते करावं लागलं, संघर्ष कोणताही करावा लागला तरी सुद्धा आपण तो करू, पण न्याय मिळवू. आणि अशा प्रकारची भूमिका घेऊन रणजितने या ठिकाणी गेले 2-3 दिवस उपोषण केलंय. त्या उपोषणाला या जिल्ह्यातले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष साळकर सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील आणि या जिल्ह्यामध्ये काम करणारे विविध संघटनांचे पदाधिकारी असतील, राज्यभरातले विविध संघटनांचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी या आंदोलनाला निश्चितपणाने चांगला पाठिंबा दिला, चांगला प्रतिसाद दिला. त्यांनाही मनापासून खरं तर खूप खूप धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण एखादा शिक्षक ज्यावेळी अशा पद्धतीने आंदोलनाची भूमिका घेतो त्यावेळी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम विशेषतः या जिल्ह्यातील शिक्षक समितीच्या माध्यमातून साळकर सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी समितीच्या माध्यमातून केलं गेलंय. त्यांनाही खरं तर मनापासून या ठिकाणी खूप खूप धन्यवाद द्यायला पाहिजेत. आज या आंदोलनाची दखल सन्माननीय आमदार महोदया चव्हाण मॅडम यांनी घेतली, त्याचबरोबर विभागीय आयुक्त यांनी या आंदोलनाची दखल घेतली आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंबहुना या जिल्ह्याच्या प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी असतील यांना तशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. आणि यामध्ये जी अनियमितता दिसून आलेली आहे किंवा राठोड सरांनी जे मुद्दे या आंदोलनाच्या माध्यमातून पुढे आणलेले आहेत त्या मुद्द्यांच्या संदर्भानं तातडीनं चौकशी व्हावी आणि तशा प्रकारचा कार्य अहवाल सन्माननीय आमदार महोदयांना 15 दिवसाच्या आत द्यावा अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. हे खरं तर या आंदोलनाचं एक अत्यंत मोठं यश आहे आणि त्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं झालेल्या बदल्या किंवा अनियमितता ती जर दुरुस्त झाली, ती जर दुरुस्त व्हायलाच हवी. आणि आमदार महोदयांनी तसे प्रकारे शब्द दिलाय की 15 दिवसात जर तो अहवाल आला नाही तर नंतर मात्र आम्हाला वेगळ्या प्रकारची लोकप्रतिनिधींना भूमिका घ्यावी लागेल. मी त्यांनाही मनापासून त्यांचे आभार मानतो, कारण लोकप्रतिनिधींनी अशा काही ज्वलंत प्रश्नांमध्ये जर आपला हस्तक्षेप केला आणि सामाजिक प्रश्न मानून तो जर सोडवण्यासाठी प्रयत्न केला तर निश्चितपणानं त्याच्यामध्ये एक चांगलं यश आपल्याला मिळून जाईल. आज या निमित्तानं तुम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलाय आणि विशेषतः रणजितच्या या आंदोलनाची दखल तुम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे प्रसिद्धी, आम्ही केवळ प्रसिद्धीसाठी हे करतोय अशातला भाग नाही, पण या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय मिळावा, महाराष्ट्रातल्या लोकांना न्याय मिळावा. आणि माझी या निमित्ताने एक मागणी आहे की शासनानं जो बदल्यांच्या संदर्भातला GR काढलेला आहे, काही गोष्टी निश्चितपणाने त्याच्यात चांगल्या आहेत, पण अनेक त्रुटी त्याच्यामध्ये आहेत. त्या त्रुटी सर्व शिक्षक संघटनांना विचारा विश्वासात घेऊन त्या त्रुटी दूर करण्याचं काम उद्याच्या काळामध्ये ग्रामविकास विभागानं त्या ठिकाणी करणं ही काळाची गरज आहे. आणि त्या बदलीसारख्या विषयामध्ये आमचा शिक्षक जर चिंतामुक्त राहिला, आमचा शिक्षक जर मानसिकदृष्ट्या सुदृढ राहिला तर गुणवत्तेमध्ये त्याचा निश्चितपणानं त्याला त्याच्या गुणवत्तेमध्ये त्याच्या बुद्धिमत्तेचा वापर करता येईल. तोही प्रयत्न शासनाने या निमित्तानं करावा. अन्य विषयांवर फार काही बोलणार नाही, पण पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शिक्षक समितीच्या वतीनं, शिक्षक परिवाराच्या वतीनं रणजितचं मनापासून अभिनंदन करतो. एवढ्यासाठी त्याला साथ देणारे आमच्या जिल्ह्यातले साळकर सरांनी त्यांचे सगळे मित्रपरिवार यांचं एवढ्यासाठी अभिनंदन करेन की एका ज्वलंत प्रश्नाला, एका चुकीच्या प्रशासकीय कामकाजाला त्यांनी हात घातलेला आहे आणि त्याला न्याय निश्चितपणाने लवकरच मिळेल आणि अन्यायग्रस्त शिक्षकांच्यावर जो अन्याय होतोय त्यातून ते निश्चितपणाने मुक्त होतील. त्यासाठी पुन्हा एकदा त्याचं मनापासून अभिनंदन करतो, आमदार महोदयांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.